हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर दिवाळी सण अवघ्या 2 दिवसावर आला आहे. तर दिवाळी ही रमा एकादशी या दिवसापासून सुरू होत असून ती अश्विन कृष्ण द्वादशी या दिवशी वसुबारस हा सण साजरा केला जातो. तर या दिवशी आपण गाई, म्हशी यांची त्यांच्या पाडसासह पूजा करत असतो. तर यावर्षी वसुबारस ही 17 ऑक्टोबर रोजी आहे. या दिवशी ही पूजा आपण घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या उद्देशाने देखील करत असतो. तर दिवाळी या सणाचे महत्त्व आणि यामागे काय पौराणिक कथा आहे, तर आज आपण वसुबारसची कथा जाणून घेऊया. तर ही कथा अशी आहे की समुद्रमंथनातून 5 कामधेनू उत्पन्न झाल्या. त्यातील नंदा नावाच्या धेनूवर उद्देशून ही कथा आहे. एक म्हातारी होती. तिची एक सून होती. तिच्या घरात गुरे होती, गव्हाळी, मुगाळी, वासरे होती. एक दिवस सासू शेतावर गेली. जाताना ती सुनेला सांगून गेली, गव्हाळी मुगाळी शिजवून ठेव. तिला सांगायचे होते की गहू मूग शिजवून ठेव, परंतु सुनेने याचा वेगळाच अर्थ व गोठ्यातील गव्हाळी मुगाळी वासरे मारून त्यांचे मांस शिजवले. म्हातारी घरी आल्यावर सुनेने पाने मांडली. पानातील मांस बघून म्हातारी घाबरून गेली. तेव्हा सुनेने घडलेला सारा प्रकार तिला सांगितला. त्यावेळी सासू देवापुढे धरणे धरून बसली आणि देवाला विनवू लागली, देवा देवा, कोपू नको, सून अजाण आहे, तिचा अपराध पोटात घाल, माझी वासरे जिवंत कर. देवाने त्या म्हातारीचा निर्धार पाहिला आणि सायंकाळी रानातून परत येण्यापूर्वी वासरे जिवंत केली. म्हातारीने मग गाई वासरांची पूजा केली, त्यांना गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला, मग जेवली, देवांचे आभार मानले. म्हातारी आनंदी झाली. तीस तुम्ही आम्ही होऊ ही साता उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या दारी पिंपळाच्या पारी गाईच्या गोठी सुफळ संपूर्ण. या दिवशी अनेक जन्माचा कामना पूर्ण होतात, यासाठी वासरासहित गायीची पूजा केली जाते. गोमातेचे महत्त्व पटवून जगातील गायींचे रक्षण करणे हा आपला धर्म आहे. दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस. गाय आणि वासराच्या अंगी असणारी उदारता, प्रसन्नता, शांतता आणि समृद्धी आपणास लाभो यासाठी आपण वसुबारस हा सण साजरा करत असतो. तर वसुबारस ही पूजा आणि विधी आणि त्याचे महत्त्व जाणून घेऊया. तर आपल्या हिंदू संस्कृतीत गायीला विशेष दर्जा आहे. मातेसमान तिला दर्जा दिला गेला आहे. आपला प्रत्येक सण हा कृषी क्षेत्राशी जोडला गेलेला आहे. गाय ही मातेसमान मानली जाते, तर तिच्यात 33 कोटी देवी देवतांचा वास आहे. तसेच तिच्या अंगी असणारी उदारता, कृतज्ञता, शांतता यामुळे वसुबारस गाय व तिचे वासरू यांची पूजा करतात. अश्विन कृष्ण द्वादशी या दिवसास वसुबारस किंवा गोवत्स द्वादशी असे देखील म्हणतात. तर या दिवसापासून दिवाळीची सुरुवात मानली जाते. तसेच या दिवशी आपण गाय व वासरांची पूजा देखील करत असतो. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे यासाठी संध्याकाळी गाय व वासरांची पूजा केली जाते. तसेच त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण गाय व वासरांची पूजा या दिवशी करत असतो. याने आपल्या घरात सुख शांती राहते. कामधेनू आपण गाईला म्हणत असतो, ते म्हणजे गाईपासून मिळणारे दूध, दही, ताक, लोणी, तूप, शेण, गोमूत्र या सर्व गुणकारी आहेत. गाईपासून मिळणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा काही ना काही उपयोग आहेच. हे आयुर्वेदिक औषधी मानले जाते. या दिवशी बऱ्याच महिला उपवास करतात. या दिवसापासून अंगण सारवून, सडे करून, रांगोळी काढून तसेच दिवे लावून आपण लक्ष्मीचे स्वागत करत असतो. या दिवशी बरेच जण गाई व वासरांची पूजा करत असतात. गहू, मूग, दूध तसेच तव्यावर बनलेले पदार्थ खात नाहीत. गाईची पूजा ही गाईला स्वच्छ धुवून बऱ्याच ठिकाणी गायींना सजवले देखील जाते. त्यांची पूजा केली जाते. पायावर पाणी टाकून त्यांना हळद, कुंकू, अक्षदा वाहून फुलांचे हार घातले जातात. त्यांना पुरणाचा किंवा गोडाचा पदार्थ नैवेद्य स्वरूपात खाऊ घातला जातो. आपल्याला अमृत समान आयुर्वेदिक गुणकारी गोष्टी गायीकडून मिळतात. ती आपल्या आरोग्यासाठी खूप गुणकारी मानली जाते. त्यामुळे तिच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण हा सण साजरा करत असतो. ज्यांच्याकडे गाय नसेल त्यांनी आपल्या घरात मातीचे किंवा पितळेची गाय वासरू यांची मूर्तीची पूजा करावी. अनेक जन्माच्या कामना याने पूर्ण होतात. यासाठी देखील आपण वासरासहित गायींची पूजा करत असतो. तसेच गायीची माया, प्रेम हे यातून स्पष्ट होते. त्यामुळे वसुबारस या दिवशी आपण गायीची व वासराची पूजा करत असतो. तर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.